श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री सद्गुरुभ्यो नमो नमः. औदुंबरा तळवटी नरसिंह योगी, कृष्णा तटी परमशांती सुखास भोगी. ध्यानस्थ होवुनी समस्त चरित्र पाहे, अनन्य जो शरण इच्छित देत आहे. त्रैमूर्ती राजा गुरुतोची माझा, कृष्णा तिरी वास करोनी ओझा. सुभक्त तेथे करीती आनंद, ते सूर स्वर्गी पाहती विनोद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्री वल्लभ श्रीमन नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. मंडळी नमस्कार. शके 1380 ते 1880 या 500 वर्षातल्या महान दत्तोपासकांचा चरित्राचं अवलोकन करत असताना त्यांच्या चरित्र सागरामध्ये आपण अवगाहन करत असताना ज्या ज्या तपोनिधींची चरित्र आपण पाहतोय त्याच्यामध्ये दासोपंतांचं सुंदर चरित्र पाहून झाल्यानंतर 17व्या शतकामध्ये एक महान दत्तभक्त होऊन गेले. आणि या 17व्या शतकामध्ये जे महान सत्पुरुष होऊन गेले त्यांचं चरित्र आज आपल्याला चिंतन रूपाने पाहायचं आहे. असं वर्णन जे करून ठेवलेलं आहे की जसं काही म्हणतात की लेखन म्हटलं, साहित्य म्हटलं की आज साहित्यामध्ये नाव घेतलं जातं कालिदासांचं. कनिष्ठिकाधिष्ठित कालिदासः अद्यापि तत्तुल्य कवेर भावात अनामिका सार्थवती बभूव, असं जसं काही म्हटलं जातं तसं उपमा कालिदासस्य, तसं कालिदासांचं नाव घेतलं जातं. तसं मराठी भाषेतला कालिदास किंवा मराठी शारदेचा कालिदास अशी ज्यांची ख्याती आहे ती ख्याती ज्यांना लाभली किंवा तो सन्मान ज्यांना लाभला, मराठी सारस्वतातला कालिदास जणू काही शोभावा असा अधिकार संत वाङ्मयातला ज्यांना लाभला त्यांचं चरित्र सज्जनो आपल्याला ऐकायचं आहे. त्यांचं नाव आहे मुक्तेश्वर महाराज. आणि हे मुक्तेश्वर महाराज हे महान दत्तभक्त आहेत. त्यामुळे दत्त परंपरेचे तपोनिधी पाहत असताना मुक्तेश्वर महाराजांचं चरित्र आपल्याला आज चिंतन म्हणून पाहायचं आहे. मुक्तेश्वर महाराज एकनाथ महाराजांच्या मुलीचा मुलगा आहेत बरं का.
म्हणजे एकनाथांची मुलगी ती पश्चिम महाराष्ट्रामध्ये नृसिंहवाडी गाव, त्या नृसिंहवाडी गावाच्या नृसिंहवाडीपासून इचलकरंजीला जाताना वाटेत नृसिंहवाडीहून कुरुंदवाड, कुरुंदवाडहून पुढे इचलकरंजीला जात असताना वाटेत एक गाव लागतं. एक मैलावर कुरुंदवाडपासून साधारण एक मैलाच्या अंतरावरती एक गाव आहे. त्या गावाचं नाव आहे तेरवाड. आणि ते जे तेरवाड नावाचं जे गाव आहे त्या गावी मुक्तेश्वरांचं स्थान आहे. ती कोल्हापूरची महालक्ष्मी अंबाबाई, ही कोल्हापूरची देवी, ही कुलदेवता आणि सोनारी भैरव हे कुलदेव आणि देवता जरी असले तरी व्यास वाल्मिकींप्रमाणे प्रतिभेचा मात्र वारसा या मराठी सारस्वताला जो लाभला तो एकनाथ महाराजांकडून लाभला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. का असं मी म्हणतोय, याचं कारण असं की महाभारत या लिखाणावरती, या वाङ्मयावरती या महापुरुषांनी, मुक्तेश्वरांनी मराठीमध्ये अपूर्व असं ओवीबद्ध चरित्र महाभारत लिहिलेलं आहे. आज त्यांनी लिहिलेल्या महाभारतात, ओवीबद्ध महाभारत जे मुक्तेश्वरांचं आहे त्यातली फक्त 5च पर्व, महाभारतातली जी पर्व आहेत त्यातली 5 पर्व मुक्तेश्वरांच्या लिखितातली शिल्लक आहेत. बाकीची कालाच्या ओघात कुठे इकडे तिकडे निघून गेली, परंतु जी 5 पर्व उपलब्ध आहेत ती जरी आज आपण पाहिलीत तरी आपल्याला धन्यता वाटेल. एकनाथांप्रमाणेच मुक्तेश्वर पण महान दत्तभक्त आहे. आता दत्तभक्ती कशी आली मुक्तेश्वरांच्याकडे, त्याला दोन्ही कारण आहेत असू शकतात. एक, एकनाथ महाराज स्वतः दत्तभक्त आहेत, तर आजोबांकडून ती दत्तभक्तीचा वारसा आला असंही आपण म्हणू शकतो. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, तेरवाडपासून काहीच ठराविक अंतरावरती, मी आत्ताच मगाशी बोललो की तेरवाडहून कुरुंदवाड, कुरुंदवाडहून नरसोबावाडी, म्हणजे थोड्याच अंतरावरती नृसिंह सरस्वतींचे चरणकमल तिथे आहेत. त्यामुळे नित्य तिथे येण्याचा परिणाम म्हणून सुद्धा दत्तभक्ती अंतःकरणात रुजली असावी. हे जे मुक्तेश्वर आहेत, या मुक्तेश्वरांना एक सुंदर असं यांनी काव्य केलं. हे जे काव्य आहे त्याचं नाव आहे भावार्थ रामायण. आता हे जे भावार्थ रामायण आहे याचा उत्तरकांड, भावार्थ रामायणातला जो उत्तरकांड आहे ते उपलब्ध झालेलं आहे आणि त्या उत्तरकांडाची लिहिण्याची प्रेरणा त्यांना नृसिंहवाडीत झालेली आहे.
स्वतः मुक्तेश्वर महाराज काय म्हणतात हो याविषयी? तेरवाडहून जेव्हा ते नृसिंहवाडीला आले तेव्हा नृसिंहवाडीमध्ये आई भगवती कृष्णा नदीमध्ये कृष्णेच्या पात्रात स्नान करून झाल्यानंतर दत्त महाराजांच्या चरणाला नमस्कार जेव्हा केला, नृसिंह सरस्वतींना नमस्कार जेव्हा केला, काय वर्णन आहे नृसिंहवाडीचं. औदुंबरः कल्पवृक्षः कामधेनुश्च संगमः चिंतामणी गुरोः पादौ दुर्लभौ भुवनत्रये. तिन्ही दुर्लभ असलेल्या गोष्टी नृसिंहवाडीत सुलभ आहेत. हे तेरवाडहून रोज नित्यदर्शनाला यायचे. एकदा स्नान करून नृसिंह सरस्वतींना नमस्कार केला, ते स्वतःचा स्वानुभव शब्दातनं व्यक्त करतात. मुक्तेश्वर महाराज म्हणतात, एका जनार्दना शरण उत्तरकांड रामायण संत कृपेने झाले पूर्ण सकळ लोक तारक. पवित्र सरिता कृष्णा वेणी पंचगंगा समस्थानी नृसिंह सरस्वतींचे चरणी ग्रंथ प्रसाद लाधला. तेथे झाली देववाणी ग्रंथ पावावा प्रतिष्ठानी एकनाथाची सदनी विस्तारेल जनमुखे. म्हणजे स्वतः स्वच्छ निर्वाळा देतात की नृसिंहवाडीला मला या उत्तरकांडाची भावार्थ रामायणाचं लिखाण करायची प्रेरणा झाली. मुक्तेश्वरांच्या तेरवाडला स्वतः त्यांचं दत्त मंदिर आहे. आपण नृसिंहवाडीवरून कधी जाता येता मुद्दाहून तेरवाडला जाऊन मुक्तेश्वरांचं दत्तात्रयांच्या मूर्तीचं दर्शन नक्की घेऊ शकता. तिथे त्यांच्या दत्तपूजेतल्या दत्तपूजेतल्या त्यांच्या दत्त पादुका तिथे आहेत पूजेतल्या. दत्तात्रेय हे त्यांचं उपास्य दैवत पण आहे आणि त्यांना ते सद्गुरू पण मानतात. एके ठिकाणी ते वर्णन करतात, विश्वेश लीला विश्वंभरू दत्तात्रेय जगद्गुरु ते तू प्रसादे मुक्तेश्वरू निरोपिते परिसावे. चिन्मूर्ती लीला विश्वंभरू दत्तात्रेय जगद्गुरु त्याचे निनामे मुक्तेश्वरू कथा त्या कथात बोले भारती. लीला विश्वंभर स्वामी या दत्तात्रेय जगदात्मया मनोभावे वंदुनिपाया मुक्तेश्वर अनुवादे. लीला विश्वंभर ईश्वरू दत्तात्रेय जगद्गुरु जयाचे निनामे भवसागरू मागा तरले असंख्य. नमोजी विश्वंभरू तू देव दत्तात्रेय जगद्गुरु जनार्दना अभय करू कटाक्षेसी कटाक्षेसी वर्णिला. मुक्तेश्वराचा श्रीगुरु दत्तात्रेय परब्रह्म अवतारू, दत्तात्रेय परब्रह्म अवतारू. स्वच्छ निर्वाळा देतात. मुक्तेश्वरांच्या उपासनेमध्ये बरं का एक गंमत आहे, ते लीला विश्वंभर हा जो षोडश अवतारात दासोपंतांनी वर्णन केलेला एक अवतार आहे दत्तात्रेयांचा, त्याचे ते उपासक आहेत. म्हणजे दत्तात्रेयांना ते शिवस्वरूप मानतात. शेवटच्या एके ठिकाणी ते दाखला देतात, का नाभी पादात कमळासनू मध्यकंठात रमारमणू स्कंदावरुता त्रिलोचनू अंगत्रयी जो एकू. यावरून मुक्तेश्वर शिवदत्तांचे उपासक होते. या 17व्या शतकातल्या महान दत्तभक्ताचं स्मरण तेरवाडच्या मुक्तेश्वरांचं आजच्या दिवशी आपण करूया आणि वाणीला इथंच विराम देऊया.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.